नमस्कार, मी समीक्षा. जय सद्गुरू सर्वांना आणि Shree Sadguru collection मध्ये तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत. आज मी तुम्हाला मॅक्सीचं, कॉटन मॅक्सीचं दाखवणार आहे आणि तुम्ही बघू शकता मी आज मॅक्सी घालूनच बसलेली आहे. ही मॅक्सी जी मी घातली ती माझ्याकडचीच आहे आणि कॉटनची आहे आणि तुम्ही बघू शकता मी लास्ट पाच सहा महिन्यापासून ते यूज करते. त्याच्यामुळे मी आज ना ते कलेक्शन तुम्हाला दाखवते, कारण आता उन्हाळा चालू होते, खरंच खूप गरज आहे या सगळ्या गोष्टींची. आणि बाहेर जे आपल्याला तीनशे, चारशे, पाचशे अशा कॉटनच्या मॅक्सींची किंमत सांगतात, पण मी सगळ्यांना रिझनेबल प्राईसमध्ये देणार आहे, कारण मला स्वतःला सुद्धा आवडतं कमी खर्चामध्ये, बोलतात ना कमी पैशात चांगली वस्तू तशी इतरांना सुद्धा मिळावी. आता मी, मी जे घातलेले आहे त्याच्यामधले मी कलर दाखवते तुम्हाला, साईज पण मोजून दाखवेन मी. माझ्या इंट्रोडक्शन व्हिडिओला तुम्ही सगळ्यांनी खरंच खूप छान प्रतिसाद दिलात, त्याबद्दल खरंच खूप आभार तुमचे. आणि मला असं वाटतं ह्यापुढे सुद्धा तुम्ही असेच हे करत राहाल. मला सवय नाही आहे, पण तुम्ही समजून घ्या मला. आता तुमच्या जर प्रेमाने झालं तर मी सगळं मी स्वतः सुद्धा व्यवस्थित करायला सुरुवात करेनच. मग ही साईज आहे, ही बघा, ही मॅक्सी आहे. ही मी जी घातली ती ब्लॅक कलर आहे. हा तुम्हाला ब्लॅक कलर वाटत असेल पण हा ब्लॅक कलर नाहीये, हा थोडा डार्क नेव्ही ब्लू टाईप आहे. हे बघा, ह्याचे मेगा सिवलेस हात आहेत, खूप छान असे. हे बघा, मी इथे घातलेत, तुम्हाला दिसतील इथे, एकदम मस्त कम्फर्टेबल मॅक्सी आणि कलर वगैरे काही फेंट होत नाहीये. आता तुम्ही बघू शकता माझ्या मॅक्सीचा कलर तसाच्या तसाच आहे. हे बघा, पूर्ण मस्त एकदम नॉर्मल, म्हणजे आता ही साईज म्हणजे रेग्युलर साईज आहे. एक्सेल वाले जसे ते एल एक्सेल म्हणजे माझ्या साईजच्या ज्या मुली असतील या बायका असतील त्यांना सगळ्यांना होईल ही. त्याच्यामुळे तुम्हाला ब्रेस्ट हे करून मोजून दाखवते. फॉर्टी फोर आहे, म्हणजे एक्सेल डबल एक्सेल वाले. लेंथ पण तुम्हाला दाखवते. लेंथ त्याची फिफ्टी फोर आहे, म्हणजे तुमची पूर्ण तुमची हाईट कव्हर करू शकते. हा एक कलर आहे त्याच्यामध्ये, खरंच खूप सुंदर कलर आहे. आणि ह्याची प्राइस मी रिझनेबल टू फिफ्टीच आहे. हां, पण शिपिंग चार्ज तुम्हाला द्यावे लागेल. एका शिपिंगमध्ये तुम्ही तीन चार पीस आरामात मागू शकता. शिपिंग चार्ज तर मी बेअर करू शकत नाही, ते इतक्या स्वस्तात दिल्यानंतर मला सुद्धा ते चार्जेस लागणारच आहेत. मी स्वतः स्टार्टअप करते, त्याच्यामुळे मी सुरुवातीलाच रिझनेबल सगळं व्यवस्थित ठेवलेलं आहे. आणि असं पण आपल्याला दुसऱ्याला तर देता यायचं असेल तर आपण स्वतः पहिलं यूज केलं पाहिजे. आणि मी स्वतः माझ्या घरामध्ये माझी मम्मी पण यूज करते, मी करते, माझी मुलगी पण यूज करते. आणि तसं त्याच्यामुळे आपल्याला बाहेर जर आपण घ्यायला गेलो तर आपलं ट्रॅव्हलिंग तर जातच, त्यात आपला पैसा तर जातोच, वरून साडेतीनशे चारशे. आता सीझन आलंय गरमीचं, त्याच्यामुळे कॉटनला तर सगळ्यात जास्त डिमांड आहे. हा एक कलर आहे त्याच्यामध्ये, हा एक कलर आहे त्याच्यामध्ये. या सगळ्यांची लेंथ आहे ना फॉर्टी फोरच आहे ब्रेस्ट, आणि लेंथ त्याची fifty five fifty four fifty five आहे. हा एक कलर आहे पिस्ता कलर, खरंच खूप छान एकदम मस्तपैकी मॅक्सी आहे. ही आहे सगळ्या मेगा सिवलेस, म्हणजे ह्या ह्या पॅटर्नमध्ये मेगा सिवलेस आहे, पण प्युअर कॉटन आहे आणि कलर अजिबात जात नाहीये, फेंट होत नाहीये. मी स्वतः यूज करते. इथे एक पॉकेट दिलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि इतकं सुंदर, तुम्ही बाहेर गेला तर तीनशे साडेतीनशे आरामात तुम्ही एका शिपिंगमध्ये तीन चार आरामात मागू शकता. दुसरं आता ही आहे, ह्या ही एक आहे याच्यामध्ये पॅटर्नमध्ये, म्हणजे आता एखादी फिडिंग कुर्ती आपल्याला जशी लागते तशी फिडिंगला मॅक्सी सुद्धा लागते. आता कुर्ती तर बाहेर जाताना आपल्याला लागतेच, मुलं लहान मुलं असेल तर आपल्याला खूप अवघड जातं असं बाहेर जाताना, म्हणून आपण फिडिंग जशी कुर्ती घेतो तशी घरात सुद्धा आपण प्रत्येक वेळेला साडी तर घालून शकत नाही. आणि ज्या मॅक्सी असतात त्यांना सुद्धा जर अशी इथे झीप वगैरे असेल तर गोष्ट वेगळी आहे, पण हे बटन आहे ओपन करणारे, आणि हे सगळे बटन आहे ना तुम्ही आरामात व्यवस्थित ओपन करू शकता. लहान मूल घरात असेल तर तुम्हाला चांगलंच आहे. आणि हे सुद्धा प्युअर कॉटन आहे. आणि साडी ह्याची मॅक्सीची तुम्ही डिझाईन बघू शकता. ह्याला साईडचं पॉकेट नाहीये पण पण ह्याला बटन आहे, तीन बटनं दिलीत ओपनेबल. ह्याची पण साईज सेमच आहे. नॉर्मल तुम्ही एक्सेल डबल एक्सेल बेचाळीस चव्वेचाळीस पर्यंत. ही जरा त्या मॅक्सीपेक्षा जरा मोठी आहे. ही चव्वेचाळीस म्हणजे डबल एक्सेल ट्रिपल एक्सेल वाल्यांना आरामात होऊन जाईल. ह्याचे हात लांब आहेत चांगले, तुम्हाला तुमच्या साईजने तुम्ही करू शकता. बाहेर किती घेतात, वीस तीस रुपये अल्टरचे घेतात, ते तुम्ही घरात करत असाल तर घरात करा, पण अडीचशे रुपयामध्ये तुम्हाला असं दुसरीकडे तरी लगेच मिळणारच नाहीये, आत्ताच्या सीझनला तरी नाहीच नाही. तुम्हाला जर माझं खरंच कलेक्शन जर आवडत असेल ना तर तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक पण करा आणि शेअर पण करा. कोणाला हवे असेल, खरंच आता गरज आहे तर कोणाला हवे असेल तर अडीचशे रुपयामध्ये तुम्ही मागू शकता. Shipping charge sixty rupees bear करावे लागतील. त्याच्यामध्ये तुम्हाला अजून दोन तीन म्हणजे चारपर्यंत तुम्ही आरामात मागू शकता सिक्स्टी रुपीजमध्ये, काय वाईटच नाहीये ना. हे बघा हा एक कलर, जास्त करून सिंगल सिंगल कलेक्शनच आहे. बहुतेक तर घरातूनच मॅक्स माझ्या जातात. ऑफलाईन तर खूप सेल होतो, कारण ज्याला ज्याला माहीत आहे तो घरी येऊन घेऊन जातो. इथून मॅक्सी माझ्या गावी सुद्धा जातात. हा एक आहे कलर. ह्याचे बघा, ह्याची मंगळसूत्र डिझाईन आहे, इथे बटन दिलेत बघा छान. हे सुद्धा फिडिंग करणाऱ्यांसाठी खूप छान आहे. म्हणजे हे बटनांचं आणण्याचं तेच आहे की ज्याला जेणेकरून एखाद्याला पाहिजे असतं ना, लेडीज असतात त्यांना सगळ्यांना जर अशा चांगल्या गळ्यावाल्या वगैरे घालून कुठे जात नाही, आता त्यांना सुद्धा लागतं ना आपल्याला. आता हे बघा, इथे छान असं आहे, ह्याला पॉकेट दिलेला आहे. त्या मॅक्सीला नव्हता पण ह्याला पॉकेट दिलेला आहे बघा, किती सुंदर आहे मस्त. हा तुम्ही राखाडी कलर पण बोलू शकता, जसा दिसतो तसाच आहे हा कलर. खूप सुंदर आहे आणि घातल्यावर खूप छान वाटेल. तुम्ही आरामात बाहेर जाऊ शकता, तुम्हाला असं वाटणार सुद्धा नाही, कारण बा समोर ही अशी डिझाईन दिलेली आहे, त्याच्यामुळे काहीच ऑड वाटणार नाहीये. अडीचशे रुपयामध्ये काहीच नाहीये, इतकं सुंदर असा हा वाटतोय बघा कलर फुल. ही हिची सुद्धा तुम्हाला मी लेंथ सांगते, हिची सुद्धा लेंथ, ह्याचे हात ही सगळे पहिल्या दोन होत्या मॅक्सी ज्या मी वेअर करले त्या सगळ्या मेगा सिवलेस होती आणि ह्या बाकीच्या सगळ्या फुल स्लीव आहेत. ह्याची फोर्टी फिफ्टी फोर आहे, ठीक आहे. ह्याची लेंथ फुल आहे फिफ्टी फोर. ह्याचा घेर सुद्धा चांगला आहे. हे तुम्ही डबल एक्सेल ट्रिपल एक्सेल माझ्यापेक्षा जरी तब्येतीने जरी असेल तरी आरामात होऊन जाणार. बघा एक हा आहे, हा तुम्ही म्हणाल हा हा आपला नॉर्मल म्हणजे हे बघ इथे का बॉक्स डिझाईन दिले. हा फिटिंग कुर्ती म्हणजे नाहीये मॅक्सी, ही नॉर्मल मॅक्सी जशी आपण इतर वेळेस घालतो तशी. ही सुद्धा बघा इथे छान मस्त, ह्याचे सुद्धा हात मोठे आहेत इतके, तुम्ही आरामात तुम्हाला पाहिजे तेवढं फिटिंग करू शकता. अल्टर करायला दिलं तर तीस चाळीस रुपये या जसे तुमच्याकडे असतील चार्जेस तेवढे घेतील, पण अडीचशे रुपयामध्ये तुम्हाला इतका चांगली क्वालिटी प्लस त्याची कलरची पण गॅरंटी आहे. आता बाहेर आपण घ्यायला गेलो मागून सुद्धा बघा मॅक्सीला पूर्ण आहे, म्हणजे जी तब्येतीने ज्या लेडीज असतात त्यांना सुद्धा आरामात होईल. मागून जी दिले तशी हे याच्यासाठीच असतं की माझी स्वतः मी घेते माझ्या मम्मीसाठी, तर मी हे सगळं बघून घेते, कारण मला माहित आहे ह्या सगळ्या गोष्टी आहे ना त्यांना, कारण ह्याच्या सगळ्या गोष्टीमुळे आपलं म्हणजे आता मी घातली आहे ना ती नॉर्मल मॅक्सी आहे, पण ही जी मॅक्सी आहे ना ती एकदम तब्येतीने जी लेडीज असेल तिला आरामात होऊन जाईल, कारण इथून त्यांचा फ्लेअर जास्त येतो. हे जे मागून आहे ना इथे तुम्हाला दिसत असेल की माहिती नाही ते, तर बघा इथून मागून त्यांनी दिले, मागून असं छानपैकी एकदम. ही सुद्धा फुल मॅक आहे, याचा घेर सुद्धा खूप मोठा आहे.
ही सुद्धा म्हणजे माझ्यापेक्षा तब्येतीने म्हणजे डबल एक्सेल ट्रिपल एक्सेलच्या लेडीजला आरामात होऊन जाईल. सो ही पण सुद्धा टू फिफ्टी. आज मी सगळं कलेक्शन तुम्हाला ओपन करून दाखवणार आहे. पहिल्या याच्यामध्ये कुर्तीचं कलेक्शन मी ओपन करून नाही दाखवलं. मला भरपूर जणांच्या म्हणजे कमेंट सुद्धा आल्या आणि असं सांगितलं की जरा ओपन करून पण दाखव. ते मॅक्सिनचं मी ओपन सिंगल म्हणजे बोलतात ना जास्त असं मिक्स कलेक्शन आहे माझ्याकडे. आता हे सुद्धा बघा, हा थोडा कॉटन आणि रेऑन मिक्स आहे हे तुम्ही. आणि ह्याचा हा तर खूपच सुंदर कलर वाटतो, पिंक कलर. ह्याचा पण बघा मंगळसूत्र डिझाईन टाईप, म्हणजे मंगळसूत्र नाही थोडा वेगळा बोलू शकता तुम्ही. कलर तर किती सुंदर वाटतो बघा, एकदम एकदम उठून दिसतोय कलर. ह्याचे सुद्धा हात बघा किती मोठे आहेत. तुम्हाला अजिबात टेन्शन येणार नाही की स्लीव आहेत. आता मी घालते म्हणून मला सवय आहे ती, पण काही लेडीजला नाही आवडत, तर मग तुम्ही याच्याने हे करू शकता. ही तर ही फुल साईज आहे, ही फुल साईज तुम्ही म्हणू शकाल फुल साईज म्हणजे आता ह्याच्यामध्ये तुम्हाला ब्रेस्ट दाखवते किती आहे. याची ब्रेस्ट पन्नास आहे, म्हणजे तुम्ही म्हणाल तर ही ट्रिपल एक्सेल फोर एक्सेल अशा लेडीजला सुद्धा होऊ शकते. तुम्ही बघू शकता किती सुंदर वाटते आणि फुल एकदम साईज आहे. म्हणजे नाही बोलत तरी पाच पाच साडेपाच फूटच्या ज्या लेडीज असतील तरी त्यांना आरामात होऊन जाईल. टू फिफ्टीमध्ये काय येते, इतकी सुंदर वाटते. इथे पॉकेट सुद्धा दिलेलं आहे, कलर अजिबात जात नाही. हा याच्यामध्ये थोडा कॉटन आणि रेऑन मिक्स आहे, ठीक आहे, मस्तपैकी सुंदर कॉटनचं बहुतेक कलेक्शन आहे. अशा थोड्याशा एखाद दुसरी मिक्स आहे, ही सुद्धा मिक्स आहे. त्याचे पॅटर्न वेगळे आहेत, प्रत्येक ह्याच्यामध्ये एक एक दोन दोनच कलर राहिलेले आहेत. दुसरं कलेक्शन येणार आहे, पण आता सध्या मला हे कलेक्शन मी टू फिफ्टीमध्ये काढते. हे बघा, ह्या त्याच्यातलाच रेडिश कलर आहे बघा, हा सुंदर असा मस्त कलर आहे. याला सुद्धा हे तसाच सेम कलर आहे, दिसतोय तसाच सेम अबुली टाईप असेल तसाच सेम कलर आहे. थांबव, अरे thank you तरी बोल. तुम्हाला अजून म्हणजे अजून माझ्याकडे आहेत कलेक्शन याच्यातले. आता तुम्हाला अजून कलेक्शन हवे असतील, एक मी तुम्हाला मॅक्सी दाखवते. ती आता ह्या मॅक्सीला बाहेर काय म्हणतात मला पण माहिती नाही, पण ही मॅक्सी इतकी सुंदर आहे ना, ह्या मॅक्सीची बाहेर डिमांड नाही बोललात तरी तुम्ही साडेतीनशे चारशेच्या वरती आहे ही मॅक्सी. आणि काय मॅक्सी आहे बघा ना, इतकी सुंदर. आणि हा प्युअर कॉटन आहे, खूप सुंदर वाटते. बाटिक, हां सॉरी, ही बाटिकमध्ये आहे. आणि ह्याचा बॉक्स डिझाईन आणि म्हणजे ह्याच्यातले मी तीन चार अडीचशेमध्येच दिलेले आहेत आणि ते त्या लोकांनी घरी येऊन घेतलेले आहेत ॲक्च्युली, त्यामुळे त्यांना काय बेअर करावं लागलं नाही शिपिंग वगैरे. पण तुम्हाला शिपिंग हवी असेल, आता मला सध्या हे सिंगल सिंगल कलेक्शन आहे, मला सगळं काढायचं आहे आणि मला ॲक्च्युली दुसरं नवीन पण कलेक्शन माझं येणार आहे, पण मी हे आहे ते सिंगल कलेक्शन सेलमध्ये काढते, म्हणून तुम्हाला ही टू फिफ्टीला मिळेल सुद्धा. पण तुम्हाला जर अजून ह्याच्यातले कलेक्ट मतलब कलेक्शन हवे असतील ना तर तुम्ही प्लीज मला डी एम करा, नाहीतर मला कमेंटमध्ये सांगा की समीक्षा मला अजून बघायचे आहेत कलेक्शन तुमच्याकडचे, तर तुम्ही प्लीज हे करा. मी माझा नंबर म्हणजे पिन करेन, तुम्ही त्या नंबरवर ऑर्डरसुद्धा करा. आणि म्हणजे अजूनपर्यंत मी सुरुवात केली नाही आहे ऑनलाईनला, म्हणजे जास्त मी दोन महिन्यानंतर करणारच आहे लाईव्ह सगळं. पण आता मी सध्या व्हिडिओज बनवून टाकते, कारण माझ्याकडे जो कलेक्शन आहे, अजून माझ्याकडे वन पीसचं सुद्धा कलेक्शन आहे. म्हणजे असं पावसाळा चालू झाल्यानंतर आपल्याला ऑफिस वेअरला कसे शॉर्ट, म्हणजे शॉर्ट म्हणजे इतकं नाही पण नीच्या खालीपर्यंत आपल्याला ड्रेसेस पाहिजे असतात आणि लगेच घातल्यानंतर आपल्याला कपडे जर अंगावर आपण भिजलेलो असेल तर आपल्याला लगेच ते सुकलेसुद्धा पाहिजे, असे सुद्धा कलेक्शन आहेत माझ्याकडे. पण तुमच्या सगळ्यांची साथ असेल ना तर खरंच हे पॉसिबल आहे मी की मी स्वतःचं काहीतरी करू शकते. आणि माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. अजून माझे दोन आहेत, फेसबुकचे आहेत आणि इंस्टाग्रामचं पण आहे. पण मी यूट्यूबला पहिलाच काय हे करते, व्हिडिओ टाकते, कारण यूट्यूबचं सगळ्यात पहिलं माझं आहे आणि त्या यूट्यूबलाच माझे जास्त करून वाढवते, सगळे सबस्क्राईब यूट्यूबलाच येत आहेत. आणि तसं पण तुम्हाला जर कलेक्शन खरंच आवडत असेल ना, तुम्ही इतरांना शेअर करा, लाईकसुद्धा करा. आणि तुम्हाला जर अजून बघायचे असेल ना तर मला प्लीज कमेंटमध्ये सांगा, समीक्षा मला अजून तुमचे कलेक्शन बघायचे, मी पुढच्या मॅक्सीचा व्हिडिओज बनवेन. आणि तसं पण खूप अजून मॅक्सी म्हणजे कलेक्शन आहे माझ्याकडे. आणि खरंच तुम्ही बघाल ना तर एक माझ्याकडे असे कॉटनच्या मध्ये आहेत, मिक्समध्ये आहेत आणि जी जम्बो साईज असते ना त्यामध्ये सुद्धा आहेत. आणि फिडिंग ज्या मॅक्सी असतात त्यासुद्धा मी ठेवते आता, कारण कोणी नाही कोणी शंभरातले एक दोन तरी असतात की त्यांना त्या गरज गरज असते त्याची. सगळ्याच जणी काय अशा बिंदास एकदम फॅन्सी मॅक्सी घालून कधी कोण जात नाही बाहेर. एखादी असते आई असते, एखादी न्यू मॉम असते, तर त्यांना लागतंच त्या घरामध्ये. त्यासाठी मी ते सगळं बघ करते. आणि तुम्हाला खरंच कलेक्शन आवडत असेल ना तर तुम्ही सांगा आणि मला सांगा की समीक्षा अजून चांगले चांगले कलेक्शन आण, तर मी खरंच ते सगळं पूर्ण करण्याचा प्रयत्न करेन. आणि तुम्ही माझ्या जर चॅनलला इतकं सबस्क्राईब करून तुम्ही इतकं जर प्रेम करत असाल ना तर खरंच thank you. आणि तुम्ही ह्या पुढे ना मी असंच चांगले चांगले व्हिडिओज आणत राहीन आणि मला जसा वेळ मिळेल मी तसं तुमच्यासाठी सगळेच कलेक्शनसुद्धा घेऊन येईन. आणि तुमच्यासाठी या सगळ्या गोष्टीसाठी मी खरंच thank you. जेवढं thank you बोलू तेवढं कमीच सगळ्यासाठी, कारण एकमेकांचा सपोर्ट असल्याशिवाय काहीच होत नाही आहे. मला पहिलेसुद्धा खूप भीती वाटायची असं बोलायला किंवा काय, कारण मी म्हणजे असं रील्स वगैरे आपण तो बनवतो, पण असं प्रत्यक्ष लाईव्ह बोला कोणाशी बोलायचं आणि आपण समोरच्याला ओळखत नाही आहे आणि आपल्याला ते ओळखत नाही आहे, पण तरी पण एक बॉन्डिंग खूप छान असते कधी कधी. आणि आजकाल तर तुम्हाला माहिती आहे आणि सगळेजण सपोर्ट करतातच, पण त्याच्यात आपण पुढे कसं करणार काय करणार ही तर भीती असतेच, पण सगळ्यांच्या चांगल्या सपोर्टने आपली ती भीती कमी होते. आणि मला ही खात्री आहे की तुमच्या सगळ्या सपोर्टने मी अजून खरंच खूप खूप छान छान कलेक्शन घेऊन येईन. आणि तसं पण म्हणजे माझं आता चांगलं जेव्हा माझं शॉप ओपन होणार आहे तर मी तुम्हाला ते सगळ्या गोष्टी दाखवेनच, मी लाईव्हसुद्धा सु घ्यायला सुरुवात करेन. तिथपर्यंत माझे सबस्क्राईब चांगले वाढतील, मग तुम्ही सगळेजण मला ते बघालच की लाईव्ह यूट्यूबवर होईल, लाईव्ह सगळ्या गोष्टीवर होईल. तुम्हाला सगळे चांगले चांगले कलेक्शन बघायला मिळतील, साड्यांपासून, कुर्तीजपासून, dresses, one piece, three piece, two piece आणि जमलं तर मॅक्सीसुद्धा मी ठेवणारच आहे. बाकी नाही, पण हे एवढे नॉर्मल तर कलेक्शन. मग तुम्हाला अजून काही कलेक्शन हवे असेल ना तर तुम्ही बिंदास सांगा की समीक्षा कमेंटमधून सांगा समीक्षा अजून काय आणत जा. आणि खरंच तुमच्या या सगळ्या गोष्टींसाठी खरंच भरभरून thank you.